तर आज मी माझ्या जुन्या रूममध्ये आले, जिथे मी खूप सजवली होती ही रूम. तर हे बघा, हा वॉल आहे आणि मी खूप छान असं डिझाईन केलं होतं. वॉलपेपर लावलं होतं पूर्ण भिंतीला, पूर्ण ह्या वॉलला पूर्ण सजवलेलं खूप छान प्रकारे. आणि बऱ्याच टायमिंगला असं व्हायचं की स्ट्रेस यायचा वगैरे, तेव्हा असं विचार करायचे की आपणच आपल्याला स्पिरिट द्यायचं, पॉझिटिव्हिटी द्यायची, याच्यासाठी दुसरं कोण म्हणायला नको की तू स्ट्रॉंग आहेस. तर मी हे ते सगळं असं लिहिलं म्हणजे होतं स्टिकरमध्येच की I love myself, I am strong, I am beautiful, good vibes, I am limitless. तर हे सगळं खूप चांगले वाईब्स आहेत, त्यामुळे आपल्या भिंतीवरती सतत असं पॉझिटिव्ह गोष्टी राहायला पाहिजे. तर बघा, हे माझं किचन होतं <laughs> जिथे मी अजिबात स्वयंपाक केला नाही, केला एकदम कमीच केला. आणि इकडे पाण्याचे प्रॉब्लेम्स खूप आले मला टाकी नसल्यामुळे. तर इथे माझा फ्रीज होता आणि जेव्हा मी आले होती ना तेव्हा पूर्ण रूम खाली होती, जशी आता दिसते. माझं एक फक्त वॉलरोब होतं, कपाट होतं. त्याच्यानंतर मी सोफा घेतला, फ्रीज घेतला, इथे TV घेतला. त्यानंतर आपलं मंदिर छोटंसं, कारण बॅचलर जरी मी बऱ्याच मुली असे बॅचलर राहतात, पण ते एकदम म्हणजे अशाच राहतात की बिछाने तशाच्या तसे, गाद्या तशाच्या तशा. पण माझं म्हणणं होतं मी राहील तर ते माझं स्वतःचं घर, म्हणजे घरामध्ये मंदिर, सगळं काही व्यवस्थित, सगळं काही एकटं तर एकटीचा संसार असल्यासारखं पाहिजे. मग तिथे किचन, मग गॅस आणला, तर गॅसचे व्हिडिओ वगैरे काढले. तेव्हा इथे सगळे आजूबाजूवाले होते आणि खूप छान त्यांनी मला रिस्पॉन्स दिला सगळ्यांनी. मोठ्या वयोवृद्ध होते सगळ्या काकी. तर एक शेवटचा प्रवास आहे इथला. आता इथे कोणी राहायला येईल, त्याच्यामुळे आपल्याला तर परत येऊ शकतो तसं, पण आत्तापर्यंत जो माझा अधिकार होता ह्या घरावरती तो आता नसणार. इथल्या आठवणी, इथल्या गोष्टी, सगळं काही इथे मी अगदी वाईट काळी अनुभवलं आहे. खूप स्ट्रगल टाईममध्ये मी ह्या रूममध्ये होती, त्यामुळे खूप धडपडले. इथे वॉल आर्ट पण केलं आहे मी इथे. तुम्ही बघू शकता इथे बटरफ्लाय आहे, ते मी स्वतः डिझाईन केलं होतं आणि मला प्रचंड आवड होती ह्या सगळ्याची. हे सगळं मी हाताने बनवलं होतं, क्राफ्टिंग. तर मला फार आवडतं. वायफायची लाईन घेतली बघा, एकटीसाठी होतं पण वायफाय, घरामध्ये सगळं काही, washing machine, fridge, LED TV सगळं असलं पाहिजे. एकटं तर एकटं, पण कशामध्येच आपण कमी नसलं पाहिजे. त्यामुळे मी सगळं स्वतःचं घेऊन ठेवलेलं. आणि आता फायनली ह्या रूमला निरोप द्यायला आले मी, कारण तिकडे शिफ्टिंग झालं आहे, चालू आहे अजून तिकडे काम माझं. तिकडे 1 BHK असल्यामुळे तिकडे तर अजून जास्त. फायनली ह्या रूमला मी बाय बाय करायला आता आले, तर वाईटही वाटतंय. तर thank you so much, <laughs> thank you so much आणि बाय. <laughs>